Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आज सोलापूरहून आम्ही मुंबईला सोलापूर शहरातील दोन मा दोन माजी आमदार व माजी मंत्री संधारे सभा पक्षात प्रवेश करणार आहे. त्या संदर्भात आम्ही आज सर्व कार्यकर्ते, महिला या सर्व मुंबईसाठी आम्ही रवाना होतोय. त्याच बाबतीमध्ये दुसरी गोष्ट, आमच्या कामगारांच्या घराच्या संदर्भात आज आमची भेट आहे. या दोन्ही कामाच्या संदर्भातून आम्ही आज मुंबईला निघालो. उबाठा गटाचे मातब्बर नेते आज ते पक्ष सोडून आज शिंदे गटामध्ये सामील होण्यासाठी सर्वजणच आम्ही निघालो आहे. त्यामुळं सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा दबदबा आणखी वाढणार असून उबाठामध्ये आता बोटावर मोजण्या इतके लोकसुद्धा राहिलेले नाहीत. त्या संदर्भातून याही पुढं मोठी पक्ष संघटना सोलापूर शहरामध्ये आम्ही उभा करणार आहोत.
अभी यहाँ से जो सिलसिला आपका निकल रहा है, यहाँ से कहाँ जाकर रुकेगा सर?
यहाँ से भी टेम्बुर्नी में, मोरनी में, वहाँ रुक के चाय पानी करके हम आगे जा रहे हैं.
हम्म। यहाँ से डायरेक्ट मुंबई जाना है?
बॉम्बे.
बॉम्बे.
एकनाथ शिंदे साहेबांचा. एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.